वसई विरार महापालिकेतून एकोणतीस गावे अखेर शासनाने वगळली. दीर्घकालीन संघर्षातून या अभूतपूर्व यशाची प्राप्ती, असे विवेक पंडित यांचे म्हणणे आहे. गेली अनेक वर्षे वसई विरार महानगरपालिकेतून बळजबरीने लोकांच्या मताविरुद्ध सामील केल्या गेलेल्या एकोणतीस गावांना वगळावे याकरिता विविध स्तरावर लढा, आंदोलने केली गेली. तसेच या मागणीकरिता प्रदीर्घ न्यायालयीन लढाही उभा केला गेला. या पार्श्वभूमीवर एकोणतीस गावांना महानगरपालिकेतून वगळण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. गावे वगळल्याच्या निर्णयाचे प्रतिज्ञापत्र महाराष्ट्र राज्य शासनाने नगर विकास विभागामार्फत मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आले आहे. दाखल करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्रात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की ही एकोणतीस गावे महानगरपालिकेतून वगळावी याकरिता शासनाकडे मागणी करण्यात आली होती. त्यानुसार शासनाने या संदर्भात प्रशासकीय यंत्रणा प्रस्तावित करण्याचे ठरवले आहे. त्यानुसार नवीन नागरी प्रशासकीय यंत्रणा या एकोणतीस गावांकरिता तयार करावी की तीन महिन्यात जनसुनावणी घेऊन त्यांचे ग्रामपंचायत म्हणून असलेले अस्तित्व अबाधित राखावे या संदर्भात निर्णय घेण्यात येईल. या संदर्भातील याचिका विवेक पंडित, माजी आमदार व संस्थापक श्रमजीवी संघटना यांनी दाखल केली होती. विवेक पंडित यांच्या नेतृत्वाखाली सदर गावाचा वसई विरार महानगरपालिकेमध्ये समावेश करण्यात तीव्र लढा देऊन विरोध करण्यात आला होता. विवेक पंडित व या एकोणतीस गावांमधील स्थानिक रहिवाशांनी गावांच्या महानगरपालिकेतील समावेश विरोध दर्शवला होता. तर वसई विरारमधील काही तथाकथित लोकांना या गावाचा समावेश महानगरपालिकेत त्यांच्या विविध कारणांसाठी हवा होता. त्यामुळे महानगरपालिकेने गावे वगळण्याच्या मागणीला विरोध दर्शविला. तत्कालीन आमदार विवेक पंडित यांनी गावे वगळावी या मागणीकरिता मागणी समर्थकांसह गावे वाचवा संघर्ष समितीच्या पाठिंब्याने राज्य विधिमंडळावर मोर्चाचे आयोजन केले होते आणि आता अखेर शासनाने गावे वगळण्याच्या प्रक्रियेला मान्यता दिली.
जुलै दोन हजार नऊमध्ये जी गावं महानगरपालिकेमध्ये समाविष्ट केलेली होती ती दहा वर्षाच्या प्रदीर्घ लढ्यानंतर आज उच्च न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानंतर मुक्त झालेली आहे आणि गावकऱ्यांना याचा प्रचंड आनंद झालेला आहे. मुख्यतः वसई विरार महानगरपालिकेमध्ये या हरित पट्ट्याचा समावेश करून गावांच्यावर प्रचंड अन्याय केलेला होता. हा लढा विविध मार्गावर विविध पातळीवर लढला गेला. जेल भरो आंदोलन झालं, लाठीचार्ज झाले, लाँग मार्च झाला आणि त्यानंतर एकतीस मे दोन हजार अकराला ही गावं वगळण्यात आली होती. परंतु उच्च न्यायालयामध्ये त्याला स्थगित आदेश दिला आणि त्या स्थगिती आदेशाला आज आव्हान देत महाराष्ट्र सरकारने जे प्रतिज्ञापत्र दाखल केलं त्यात एकोणतीस गावं महानगरपालिकेतून वगळण्याचा समावेश केल्याची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. आणि यानंतर पुढच्या तीन महिन्यामध्ये ह्या ग्रामपंचायती राहतील की स्वतंत्र नगरपालिका राहील याचा निर्णय घेण्यात येईल. त्यामुळे हा एक फार महत्त्वाचा ऐतिहासिक निर्णय झालेला आहे.